Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सांगली पोलिसांची धडक कारवाई. दिवसाढवळ्या घरफोडी करणारे बीडचे तिघे चोरटे अटकेत, तीन घरफोडींचा उलगडा. सांगली पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने पुन्हा एकदा चोख कामगिरी बजावत मोठी कारवाई केली आहे. दिवसाढवळ्या घरफोडी करणाऱ्या बीड जिल्ह्यातील तिघा चोरट्यांना अटक करण्यात आली असून तब्बल तीन घरफोडी गुन्ह्यांचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिराळा शिराळा पोलीस ठाणे हद्दीत दहा ऑक्टोबर रोजी दिवसाढवळ्या घरफोडीची घटना घडली होती. या प्रकरणाचा तपास करताना पोलिसांना संशयिताविषयी महत्त्वाचे धागेदोरे मिळाले. त्यानंतर सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्यासह तपास पथक तयार करून सदरचे पथक बीड जिल्ह्यात रवाना झाले असून अचूक माहितीच्या आधारे कारवाई करत तिघा आरोपींना अटक करण्यात आली. अटक आरोपींची नावे अनुक्रमे संतोष मर्दान भोसले, राहणार खराडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड, मोहन नी काळजा भोसले, राहणार खराडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड आणि अतुल नवनाथ काळे, राहणार वाकी, तालुका आष्टी, जिल्हा बीड अशी आहेत. या आरोपीकडून शिराळा, इस्लामपूर आणि सांगली हद्दीत घडलेल्या तीन घरफोडी गुन्ह्यांचा उलगडा करण्यात आला असून या कारवाईमुळे सांगली पोलिसांच्या तपास क्षमतेचे पुन्हा एकदा दर्शन घडले आहे. या कारवाईसाठी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळसकर, संदीप गुरव, उदयसिंह माळी तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत आरोपीकडून आणखी काही घरफोडी गुन्ह्याचा उलगडा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून पुढील तपास शिराळा पोलीस ठाण्याकडून करण्यात येत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.